39 पळतोय आणि 39 मध्ये सुंदर अशा 6 गाड्या पळतात. या पाठीमागं पाठीमागं सरून आनंद घ्या. चिखलाचे गोळे आकार घेत आहेत, आकार घेत आहेत, सज्ज होत आहेत उद्याच्या भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यतीसाठी लढत अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 39चा निकाल, 39चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी नागोबा प्रसन्न ढोकमोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा, त्यावर बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. ढोकमोडकर आपल्या वासरांचं आणि बैलाचं नाव द्या. गाडी क्रमांक 40 लावून घ्या. 1 वरती नरसिंह प्रसन्न विनोद जगदाई चेअरमन सूर्या गोल्ड इंदोर सूर्याची वाडी. 2 वरती विहान संग्राम पवार चितळीकर. 3 वरती मंजित नितीन येडगे आणि मीत येडगे ओम साईराम प्रसन्न हरण्या बंट्या मुन्ना ग्रुप वांजोळी मुरबाड वांजळे मुरबाड त्रिशा सूरज कांबळे वेलोसी आणि गौरव रोमन यांचा हंटर. 4 वरती जानुबाई प्रसन्न कुमारी क्रियांश माने सरदार ग्रुप जायगाव. 5 वर.